एकोणीसशे त्र्याण्णव बॉम्बस्फोट आणि नेत्यांचं कनेक्शन महाराष्ट्राचं राजकारण हादरवून सोडतंय. पहिले नवाब मलिक आणि आता उबाठा गटाचे सुधाकर बडगुजर. भाजप नेते नितेश राणेंनी विधानसभेमध्ये बडगुजर आणि सलीम कुत्ताचे फोटो दाखवले आणि उबाठा गटात खळबळ माजली. मुंबई बॉम्बस्फोटातल्या आरोपींसोबत बडगुजर पार्टी करत होते का? सलीम कुत्ता आणि बडगुजर यांचा संबंध काय, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. सलीम कुत्तामुळे अडचणीत आलेले सुधाकर बडगुजर आहेत तरी कोण? नाशिकच्या राजकारणात बडगुजर कसे मोठे झाले आणि ठाकरेंच्या जवळ ते कसे गेले, पाहूयात. सुधाकर बडगुजर हे नाशिकमधलं मोठं नाव. राजकारणात येण्यापूर्वी त्यांची बडगुजर आणि कंपनी ही ठेकेदारी फर्म होती. त्यांनी जवळपास सहा वर्ष नाशिक महापालिका आणि पंचायत समितीमध्ये ठेकेदार म्हणून काम केलंय. याच दरम्यान त्यांना वेध लागले राजकारणाचे. त्यांच्या कामामुळे अनेक राजकीय नेत्यांशी त्यांचा नियमित संपर्क यायचा. कामानिमित्त ओळख व्हायची आणि नंतर भेटीगाठींनी जवळीक वाढत जायची. त्यामुळे राजकारणात यायचा मार्ग तसा सुकरच झालेला. दोन हजार सात पासून त्यांनी राजकीय प्रवासाला सुरुवात केली. दोन हजार सात मध्ये बडगुजर नाशिक महापालिकेत अपक्ष नगरसेवक म्हणून निवडून आले. बडगुजर हे नाशिकमधील आक्रमक आणि अभ्यासू नगरसेवक म्हणून ओळखले जायचे. मुळात ठेकेदार असल्यानं त्यांना कामकाजाची पद्धत माहिती होती, त्याचा फायदा त्यांना मिळाला. बडगुजर नगरसेवक झाले तेव्हा शिवसेनेचे नगरसेवक तसंच माजी महानगर प्रमुख विनायक पांडे हे अपक्ष नगरसेवकांच्या पाठिंब्यावर महापौरपदी विराजमान झाले होते. तेव्हाच्या अपक्ष नगरसेवकांच्या गटात सुधाकर बडगुजर यांचा सुद्धा समावेश होता. यातूनच बडगुजर शिवसेनेच्या संपर्कात आले. चौदा जून दोन हजार आठ ला एका जलकुंभाच्या भूमिपूजन कार्यक्रमात बडगुजर यांचा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश झाला. बडगुजर यांच्या अभ्यासू आणि आक्रमक शैलीमुळे पक्षानं त्यांच्याकडे दोन हजार नऊ ते दोन हजार बारा अशी तीन वर्ष नाशिक महापालिकेचं सभागृह नेते पद सुद्धा सोपवलं होतं. पुढे नाशिक महापालिकेची सत्ता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे गेल्यानंतर दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा अशी तीन वर्ष बडगुजर हे महापालिकेमध्ये विरोधी पक्षनेते होते. दोन हजार चौदा मध्ये त्यांना पक्षानं नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली होती, पण तेव्हा त्यांचा पराभव झाला. पंधरा वर्ष ते नाशिक महानगरपालिकेत नगरसेवक राहिलेत. सुधाकर बडगुजर हे संजय राऊत यांचे निकटवर्तीय आणि विश्वासू सहकारी मानले जातात. त्यांच्याकडे सध्या शिवसेना उबाठा गटाचं महानगर प्रमुख हे पद आहे. हे बडगुजर तेच आहेत जे मध्यंतरी महाविकास आघाडी सरकारच्या काळात अचानक प्रकाश झोतात आले होते. कारण होतं त्यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या विरोधात केलेली तक्रार.
जन आशीर्वाद यात्रेच्या दौऱ्यात नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. उद्धव ठाकरे तेव्हा मुख्यमंत्री होते. पत्रकारांशी संवाद साधताना राणेंनी मुख्यमंत्र्यांचा एकेरी उल्लेख करत ठाकरेंवर टीका केली होती. त्याचं भांडवल बडगुजर यांनी केलं होतं. मुख्यमंत्र्यांवर पातळी सोडून टीका केल्याप्रकरणी शिवसेना नेते सुधाकर बडगुजर यांनी नाशिक पोलिसांकडे या संदर्भामध्ये तक्रार केली होती आणि नाशिक पोलिसांच्या सायबर सेलनं सुद्धा तात्काळ नारायण राणे यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. तेव्हा बडगुजर चर्चेत आले होते. नाशिकमध्ये त्यांचा किती दबदबा आहे याची प्रचितीच सगळ्यांना आली होती. त्यानंतर बडगुजर आता पुन्हा चर्चेत आलेत. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबत बडगुजर डान्स करत असल्याचा व्हिडिओज नितेश राणेंनी विधानसभा अध्यक्षांकडे दिलाय. नितेश राणेंनी केलेल्या आरोपांनंतर देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा एस I T चौकशीची घोषणा केली आहे. सुधाकर बडगुजर यांना अटक करण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. त्यामुळं बडगुजर यांचं हे प्रकरण ठाकरे गटाच्या अंगी येण्याची चिन्ह दिसतायत. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी न्यूज एटीन लोकमतला फॉलो करायला विसरू नका.